प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात भाषण करताना मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेतल्यानं नव्या वादाला तोंड फुटले आहे. नमस्कार, मी पल्लवी, अजिंक्य भारत न्यूज मध्ये हार्दिक स्वागत. नाशिक येथे प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात भाषण करताना मंत्री गिरीश महाजन यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेतल्यानं नव्या वादाला तोंड फुटले आहे. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या एका महिला वन अधिकाऱ्याने जाहीरपणे आक्षेप घेत संविधान निर्मात्यांचं नाव कसे विसरलात असा थेट सवाल केल्याने कार्यक्रमस्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटू लागले असून गिरीश महाजन यांच्या विरोधात पोलीस तक्रारही दाखल करण्यात आली आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया देत महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटीचा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या सर्व वादावर अखेर गिरीश महाजन यांनी आपली सविस्तर भूमिका मांडली. मात्र गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलेल्या भूमिकेवर आता टीकेची झोड उठत आहे. मंत्री गिरीश महाजन म्हणाले की, मला आज खूप वाईट वाटले. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीमध्ये मी जेवढा पुढाकार घेतो, नेते येतात, हार घालून निघून जातात, पण मी आमच्या गावात तालुक्यात जयंतीमध्ये असतो. मी चाळीस वर्षात एकदा पण असे केले नाही. मी मातंग समाजासाठी, वाल्मिकी समाजासाठी जातो, लग्नात जातो. मी संघाच्या मुशीत वाढलो आहे. जामनेरमध्ये बाबासाहेबांचा मोठा पुतळा उभा केला. आता अनावधाने राहिले असेल, पण एवढे कशासाठी हे मला काही समजत नाही. मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात तक्रार दाखल. दरम्यान नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित शासकीय कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन यांनी केलेल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्याबाबत वन विभागाच्या कर्मचारी माधवी जाधव आणि दर्शना सोपुरे यांनी जाहीरपणे आक्षेप नोंदवला. भाषणादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव का घेतले नाही असा सवाल त्यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थित मंत्री महाजन यांच्यासमोर उपस्थित केला.
त्यालाच तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसीन, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता.
आणि या घटनेमुळे कार्यक्रमात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अनेक पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत माधवी जाधव यांना दर्शना सोपुरे या दोघींना ताब्यात घेऊन सरकारवाडा पोलीस ठाण्यात आणले.
या घटनेनंतर या दोघींच्या समर्थनार्थ नागरिकांनी पोलीस ठाण्याबाहेर एकत्र येत मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात आली. दरम्यान माधवी जाधव आणि दर्शना सोपरे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात लेखी तक्रारही दाखल केली असून या प्रकरणी पोलीस पुढील कारवाई करत आहेत. तसेच वनसंरक्षक कर्मचारी महिलांकडून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.